नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
स्त्रीने कोणतेही काम मनात घेऊन जिद्दीने केल्यास ते काम सर्वतोपरी यशस्वी होण्यास वेळ लागत नाही. त्या कामाचा सर्वत्र लौकिक होतो. तेव्हा तीच एक प्रेरणा घेऊन महिलांनी मिळालेला वेळ वाया न घालवता स्वबळावर काहीतरी करण्याचा संकल्प करून उद्योग व्यवसायाला प्रेरणा व चालना द्यावी व आपल्या घर संसारास आर्थिक हातभार लावावा, तर शक्ती स्वरूप असलेल्या स्त्रीशिवाय घर अधुरेच, असे मार्गदर्शनपर मत व्यक्त करताना उद्योजिका विद्या शिंदे इस्लामपूर यांनी व्यक्त केले. बेडकिहाळ येथील साहित्य, संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशनचा 21वा वर्धापन दिन व नूतन कार्यालय उद्घाटन प्रसंगी त्या प्रमुख मार्गदर्शका म्हणून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाटील किनीकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार वड्डर, ज्येष्ठ नेते जयकुमार खोत, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले उपस्थित होते. रविवार दिनांक 2 रोजी बेडकिहाळ भोज मार्गावरील प्रकाश पाटील किनीकर यांच्या फार्म हाऊसवर आयोजित कार्यक्रमाप्रसंगी कार्यालयाचे उद्घाटन व फोटोपूजन माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार वड्डर, ज्येष्ठ नेते जयकुमार खोत, शिवानंद बिजले यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बंडा जोशी यांनी पौरोहित्य केले. स्वागत फाउंडेशनचे अध्यक्ष DN Dabhade यांनी करून प्रास्ताविकात फाउंडेशनच्या वतीने आजवर राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमाबद्दल माहिती करून दिली. उद्योजिका विद्या शिंदे यांच्यासह व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. फाउंडेशनसाठी कार्यालयात जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रकाश पाटील यांच्यासह भरीव देणगी दिलेल्या देणगीदारांचा फाउंडेशनच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर बेडकिहाळचे सुपुत्र प्रणव चंद्रकांत मोरे हे MPSC परीक्षेत महाराष्ट्र राज्यात तिसऱ्या क्रमांकावर उत्तीर्ण होऊन अन्न सुरक्षा अधिकारी पदावर निवड झाल्याबद्दल व अखिल भारतीय काँग्रेस पक्ष संचलित जवाहर बाल मंच राज्य संचालकपदी निवड झाल्याबद्दल प्रमोदकुमार पाटील व विक्रम शिंगाडे यांना चेन्नई विद्यापीठाकडून समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी राजेंद्र पवार वड्डर म्हणाले, आजच्या युवा पिढीला ज्येष्ठांचे मार्गदर्शन व सहवास महत्त्वाचा असून युवकांनी समाजहितासाठी उल्लेखनीय कार्य करण्याची जिद्द बाळगली पाहिजे. येथील SMS फाउंडेशनच्या गेल्या अनेक वर्षापासून समाजहिताचे उल्लेखनीय कार्य ज्येष्ठांनी केले आहे. खरोखरच हे कार्य प्रेरणादायी आहे. युवकांनी याचा आदर्श घ्यावा. यावेळी कृषी पंडित सुरेश देसाई, बाबासाहेब खोत, चंद्रकांत मोरे यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्या शिंदे यांनी उपस्थित महिलांना कडधान्यांपासून बनवलेला सत्वयुक्त व रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी प्रेमिक्स आंबील, त्याचबरोबर इम्युनिटी बूस्टर लाडू व स्वादिष्ट चटण्या व इतर वस्तू, पापड, लोणचे बनवण्याची कृती सांगितली. त्याचबरोबर घरबसल्या इतर लहान उद्योगाबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी RG Domne, Baburao Nare, Malgouda Patil, Sunil Nare, Vigo Vade, advocate Brijesh Shastri, Kasturi Shastri, Abhay Khot, Ilai Kerure, Vasant Kerumali, Taqdeer Jamadar, Pradhan Kumbhar, Ramchandra Pujari, Balasaheb Kodbagi, Rajendra Patil, Shivraj Chougale, Shabbir Apraj, Pargouda Magdum यांच्यासह बेडकिहाळ नेज येथील 12 स्वसहाय्य संघाच्या शेकडो महिला, फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते. श्रीदेवी चौगले, हेमा बिजले, दीपा पाटील, आशा कार्यकर्त्या राजश्री जिरगे, अश्विनी काकडे, संजीवनी दुर्गनवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन अश्विनी चौगले यांनी केले तर आभार प्रमोदकुमार पाटील यांनी मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
भारत देशाला कितीतरी अशा थोर महिला लाभलेल्या आहेत ज्यांनी भारत देशाची धुरा सांभाळलेली आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते, my first idol is Chhatrapati Shivaji Maharaj, my second idol Bharat Ratna Babasaheb Ambedkar and my third and special idol Sindhutai Sapkal. ज्या सिंधुताई सपकाळांच्याबद्दल मला खूप आदर वाटतो आणि मग म्हणजे पुढच्या काही कारकिर्दीत मला त्यांच्यासारखं थोडं समाजकार्य करायचं आहे आणि या कार्यातून, याच्यातून मिळणारा थोडाफार पैसा का होईना मी त्यांच्या या माझ्या कार्यातून मिळणारा थोडाफार का होईना पैसा मी त्यांच्या आश्रमाला दान करायची माझी खूप इच्छा आहे आणि ती इच्छा माझी लवकरच पूर्ण होईल अशी मला अपेक्षा आहे. आज मी तुमच्यासमोर जी उभी आहे ती सरांच्यामुळे, सुरेश देसाई सरांची माझी पहिली ओळख झाली आणि त्यानंतर त्यांच्याकडून मी सेंद्रिय शेतीचं मार्गदर्शन घेत गेले आणि यातून मी सेंद्रिय शेती करत असताना मी विक्रमी उत्पादनांची नोंद केली. मी 2 किलो सोयाबीन पासून 8 क्विंटल सोयाबीन उत्पादन घेतलेलं आहे सुरेश देसाई सरांच्या मार्गदर्शनातून. त्यांचे प्रोडक्ट वापरून आणि प्रुनिंग टेक्निकच्या द्वारे मी इतर महिलांना सुद्धा जागृत केलेलं आहे आणि आमच्या समाजातील आमच्या गावातील काही महिला आहेत, काही आमचे सदस्य आहेत, माझ्या आजूबाजूचे लोक आहेत, ते सुद्धा मला प्रुनिंग टेक्निक आणि इतर सेंद्रिय शेतीचं मार्गदर्शन मी त्यांना करत असते. बघा, स्त्रीशिवाय सगळं घर अपूर्ण आहे. आपला जगत मालक सुद्धा, आपला जगाचा मालक सुद्धा स्त्रीशिवाय अपूर्ण आहे. मग आपलं तर आपण तर कोण? आपण एक सामान्य स्त्री आहे. मग असं का माझ्या आयुष्याची एक कहाणी अशी सामान्य स्त्रीच्या ह्याच्यातून वाटचाल करत होती आणि माझ्या आयुष्यात दाभाडे सरांनी सांगितलेला असा एक प्रसंग घडून आला की माझ्या मुलाच्या जीवनावर तो प्रसंग होता की म्हणजे डॉक्टरनी सांगितलं होतं की त्याला ऍडमिट करा वगैरे, पण मी त्याला ऍडमिट केलं नाही कारण ती परिस्थिती नव्हती. त्यावेळी मला ह्या कृतीचा माझ्या खूप फायदा झाला की 5व्या दिवशी त्याचे जर रिझल्ट बदलत असतील तर आपण हे काम का करू नये असं मला वाटत गेलं आणि त्यानंतर मी ह्या कार्याला मी स्वतः झोकून दिलं. त्याला आज सोन्याचं फळ आलंय असं मला वाटतं.
आज मी मिलेट्सचे लाडू बनवते, त्यानंतर आंबील प्रीमिक्स बनवते. जेव्हा खरं सांगते तुम्हाला, एखादा व्यवसाय करायचा असेल ना तर आग बुडात लागली पाहिजे, त्याशिवाय व्यवसायात ती स्त्री उतरू शकत नाही. जेव्हा आपण एखादी गोष्ट करायची ठरवली तर ठरवलीच, ती करायची म्हणजे करायचीच, भले त्यात किती नाना प्रकारे अडचणी येऊ देत, पण त्या करायचं म्हणजे करायच्याच. आज मी आमच्या गावातून एकटी महिला अशी आहे की ती दिवस रात्र अशी बाहेर फिरून माझ्या मालकीचं, माझ्या स्वतःच्या ह्याचं प्रोडक्ट समाजासमोर प्रेझेंट करताना मला लाज नाही वाटत. आज माझ्यासमोर माझ्या या कर्तृत्वामुळे अनेक औषधी कंपन्यांचे डायरेक्टर, MD वगैरे माझ्या घरी येऊन जातात. दर 4 दिवसाला एका जणांची भेट असते, पण मी त्यांना सांगते की नाही, विद्या मिलेट्स ही माझी कंपनी आहे आणि ह्या विद्या मिलेट्सची मी मालकीण आहे आणि तुम्हाला पाहिजे तर मी काम देते, पण मला कुठल्या कंपनीचं काम करायला सांगू नका आणि मी कुठल्याही कंपनीचं काम करणार नाही, कारण मला समाज हा निरोगी घडवायचा आहे.
काय व्हायला बघ.
माझ्या आजूबाजूचं माझं कुटुंब, माझे सगळे नातेवाईक, सगळे सगळे मला निरोगी घडवायचे, म्हणून या कार्यक्षेत्रात मी उतरलेले आहे. तर महिलांना माझ्याकडून एकच विनंती आहे की त्यांनी असा आलतू फालतू वेळ न घालवता स्वतःच्या कार्यक्षेत्राला उंच भरारी देता येईल असा एक व्यासपीठ तुम्हाला या सगळ्यांनी निर्माण करून दिलेलं आहे.
अश्विनी, काय व्हायले बघ.
आणि या व्यासपीठाचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.